लोकनाट्य की लोभनाट्य? कला केंद्रामागचा काळा कारभार पोलिसांच्या धाडीमुळे उघड. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड प्रकरणाचा नवा अध्याय. पारगाव येथील वादग्रस्त तुळजाई लोकनाट्य कला केंद्राचा परवाना जिल्हाधिकारी डॉक्टर कीर्ती किरण पुजार यांनी कायमस्वरूपी रद्द करताच जिल्हा पोलीस प्रशासनाने शुक्रवारी मध्यरात्री धडक कारवाई करत अन्य पाच ठिकाणी छापे टाकले. या छाप्यांमध्ये संस्कृतीच्या नावाखाली सुरू असलेले अंधारमय प्रकार उघड झाले आहेत. जिल्ह्यातील जनता अजूनही माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणाच्या धक्क्यातून बाहेर पडलेली नाही. या प्रकरणात नर्तिका पूजा गायकवाड अटकेत आहे. पैसा, नृत्य, बेकायदेशीर धंदे आणि त्यातून उभे राहणारे प्राणघातक वाद यामुळे एका जीवाचा अंत झाला. या घटनेने लोकनाट्य केंद्राच्या नावाखाली काय सुरू असते याचा काळाकुट्ट चेहरा समाजासमोर आला होता. तरीसुद्धा अशा केंद्रांचे परवाने बंद खोलीत रात्री उशिरा सुरू असलेल्या धक्कादायक कारभाराला कसे मोकळीक देतात, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आळणी, तालुका धाराशिव येथील साई व पिंजरा तसेच चोराखळी पाटी येथील गौरी, कालिका व महाकालिका या केंद्रावर छापे टाकले. तपासणीत पोलिसांना उघड्या स्टेजऐवजी बंद खोलीत सुरू असलेले नृत्य व रात्री उशिरापर्यंत सुरू असलेला काय बेकायदेशीर कार्यक्रमाचा भांडाफोड झाला. या कारवाईत भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, नवीन भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस अंतर्गत गुन्हे दाखल झाले. परंतु प्रश्न असा की एकीकडे गोविंद बर्गेसारख्या लोकप्रतिनिधीला जीव गमवावा लागतो, तर दुसरीकडे अशा केंद्रांच्या सावलीत पुन्हा त्याच गैरप्रकारांना खतपाणी घातले जाते. मग नेमका जबाबदार कोण? कला, लोकनाट्य आणि परंपरेच्या नावाखाली जर अशा बेकायदेशीर कृती सुरू राहणार असतील तर जिल्ह्यातील तरुणाई कोणत्या दिशेने जाणार? पैसा, नृत्य, वासना आणि गुन्हेगारी यांचा हा साखळी प्रकार थांबवण्यासाठी फक्त परवाने रद्द करणे पुरेसे आहे का, की प्रशासनाने समाजातील या विळखेला मुळापासून छेद देण्यासाठी ठोस
मोहीम उभा.